वासिंद येथे काँग्रेसची बैठक संपन्न. आगामी निवडणुका व पक्ष संघटन वाढीसाठी झाली चर्चा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक व पक्षाच्या धोरणात्मक निर्णयाबाबत चर्चा करण्यासाठी वासिंद शहर काँग्रेसची बैठक नुकताच मोरदेवनगर वासिंद येथे संपन्न झाली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी उपसभापती महेश धानके, विद्यमान तालुका अध्यक्ष जितेश विशे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली. शहर कार्यकारिणी, बूथ प्रमुख व वॉर्ड प्रमुख नियुक्तीबाबत धोरणात्मक निर्णय घेऊन संघटन वाढीसाठी प्रयत्न केले जातील, असे यावेळी तालुका अध्यक्ष विशे यांनी सांगितले. शहर अध्यक्ष शांताराम धामणे यांनी बैठकीचे प्रास्ताविक करून संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न केल्याचे सांगून पुन्हा एकदा शहर अध्यक्ष पदावर संधी मिळावी अशी मागणी केली. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष आसिफ शेख, तालुका कार्याध्यक्ष जयकुमार करण, तालुका सरचिटणीस जयवंत पाटेकर यांच्यासह वासिंद शहरातील प्रमुख पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.